नमस्कार मंडळी, Rutuja's Recipesमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला भरलेली ढोबळी मिरची याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर वेळ न घालवता सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी ढोबळी मिरच्या सगळ्या छोट्या छोट्या अशा छान छान घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर ढोबळी मिरची करताना सगळ्यात पहिल्यांदा ढोबळ्या मिरच्या ह्या छोट्या छोट्या घ्यायच्या आहेत, मोठ्या मोठ्या नाही. तर भरलेली ढोबळी मिरची बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी एक मसाला तयार करून घेणार आहे. तर इथे मी सर्वात अगोदर एका गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी सर्वात अगोदर शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर अगदी ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी थोडंसं सुकं खोबरं आहे जे की मी अगोदरच थोडंसं भाजून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा मी शेंगदाण्यासोबत टाकते. त्यानंतर अगदी थोडंसं लसूण इथे मी टाकून घेतलेला आहे. आता शेंगदाणे, सुकं खोबरं आणि लसूण हा व्यवस्थित छान भाजून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कलर सोनेरी होईपर्यंत आपल्याला शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर इथे मी थोडेसे धने टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर अगदी 1 ते 1.5 चमचे मी इथे जिरे टाकून घेतलेले आहेत. तर आता हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी 6 ते 7 ढोबळी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि सर्वात अगोदर मी याचं देठ काढून घेणार आहे. तर मी इथे अलगद सुरीने फक्त त्याची वरची साईड जी आहे देठाची ती मी फक्त काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी सर्व ढोबळी मिरचींचे देठ काढून घेणार आहे आणि त्यामध्ये ज्या बिया आहेत त्या देखील मी इथे काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी सर्व ढोबळ्या मिरचींची देठ काढून घेतलेली आहे आणि अगदी थोडंसं चिमूटभर मीठ मी आतमध्ये लावून ठेवते. तर अशा प्रकारे मी सगळ्या ढोबळ्या मिरचींना आतून थोडं थोडं मीठ लावून घेतलेलं आहे, जेणेकरून भाजीमध्ये आतपर्यंत मीठ जायला हवं म्हणून मी अगोदरच थोडंसं आतमध्ये थोडंसं मीठ लावून घेतलेलं आहे. तर इथे मी मसाला पूर्ण भाजून घेतलेला आहे आणि आता मी हा मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर आता भाजलेले शेंगदाणे, लसूण, धने, जिरे आणि सुकं खोबरं हे मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर देखील मी टाकून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी थोडे मसाले देखील ॲड केलेले आहेत. सर्वात अगोदर थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे गरजेनुसार. त्यानंतर हळद टाकून घेतलेली आहे, लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि घरगुती मसाला जो की आपण घरचा मसाला बनवतो तो इथे मी 1 चमचा टाकून घेतलेला आहे आणि इथे मी बेडगी लाल मिरची पावडर थोडीशी टाकून घेतलेली आहे.
आता हा मसाला पूर्ण व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे आणि मसाला हा जास्त बारीकसुद्धा करायचा नाही आहे, अगदी थोडंसं ओबडधोबडच आपल्याला हा मसाला ठेवायचा आहे की जेणेकरून तो ढोबळी मिरचीमध्ये जास्त बारीक नको वाटायला. तर आता मसाला तयार झालेला आहे आणि तो आपण सगळ्या ढोबळी मिरचीमध्ये भरून घेणार आहोत. तर मी सुरुवातीला सांगितलं होतं की जेव्हा तुम्ही ढोबळी मिरचीची भाजी करता तेव्हा ढोबळ्या मिरच्या ह्या एकदम अशा कवळ्या कवळ्या पाहिजेत, जेणेकरून त्याची भाजी चांगली लागते, त्या लवकर शिजतात. तर नेहमी ढोबळी मिरची बनवत असताना नेहमी अशा छोट्या छोट्याच ढोबळ्या मिरच्या घेऊन यायच्या आहेत. ज्या मोठ्या मोठ्या ढोबळ्या मिरच्या असतात तर त्या शक्यतो जास्त करून कशामध्ये यूज होतात, न्यूडल्समध्ये म्हणजे चायनीज ऑल फूडमध्ये ते यूज होतात. जसं की पिझ्झा वगैरे टॉपिंगसाठी मोठी ढोबळी मिरची यूज होते. तर ही माहिती मी का सांगितली असावी, तर यासाठी सांगितली आहे की बऱ्याच बायकांना माहीत असतं की बाबा ढोबळी मिरची कशी पाहिजे भाजीसाठी, पण न्यूली मॅरिड मुली असतात किंवा बॅचलर मुलं असतात, परत काही माणसंही असतात की ज्यांना ही गोष्ट एवढी म्हणजे बारकाईने माहीत नसते. तर व्हिडिओ पाहणाऱ्या फक्त मुली किंवा महिलाच नाही तर पुरुष देखील असतात, मुलं देखील असतात, त्यामुळे मी ही माहिती इथे सांगितलेली आहे. तर इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये 2 पळी तेल घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर तेल गरम झाल्यानंतर इथे मी मोहरीचा तडका दिलेला आहे, म्हणजेच मोहरी टाकून घेतलेली आहे. तर इथे मोहरी तडतड झाल्यानंतर इथे मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता नसेल टाकायचा तरी चालेल आणि जर असेल तर टाकला तरी चालेल. तर त्यानंतर इथे मी परत एकदा थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर इथे मी मसाल्यामध्ये पण मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आतमध्ये ढोबळी मिरचीलासुद्धा चिमूटभर असं मीठ मी लावलेलं आहे आणि पुन्हा एकदा अगदी थोडंसं मीठ मी इथे पुन्हा एकदा टाकून घेणार आहे. तर इथे मी कश्मीरी लाल मिरची पावडर याचा 1 चमचा टाकून घेतलेला आहे आणि आता मी भरलेली ढोबळी मिरची एक एक करून कढईमध्ये सोडत आहे. तर सगळ्या ढोबळ्या मिरच्या मी कढईमध्ये ठेवून दिलेल्या आहेत आणि जो मसाला आहे तो सुद्धा मी वरून टाकून घेतलेला आहे. आता सर्वात अगोदर इथे मी फक्त पाणी न ओतता शिजवणार आहे. आता इथे मी 10 ते 15 मिनटं पाणी न ओतता बारीक फ्लेमवरच ढोबळी मिरची शिजवून घेणार आहे आणि त्यावर एक झाकण ठेवणार आहे.
तर इथे उरलेला हा मसाला, तर हा मसाला तुम्ही भरलेले वांगी जेव्हा करता तेव्हासुद्धा तुम्ही हा मसाला वापरू शकता किंवा भरलेली भेंडी करायची असेल तेव्हासुद्धा तुम्ही हा मसाला वापरू शकता. तर 15 मिनटं झालेली आहेत आणि मी ढोबळी मिरची शिजवून घेतलेली आहे. तर आता मी पुन्हा एकदा ढोबळी मिरची ही व्यवस्थित हलवून घेणार आहे, तेलामध्ये परतून घेणार आहे आणि पुन्हा एकदा यामध्ये मी अगदी 3 ते 4 चमचा पाणी ओतून पुन्हा एकदा जास्तीत जास्त 6 ते 7 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहे. तर ढोबळी मिरची आपली तयार झालेली आहे आणि व्यवस्थित शिजूनसुद्धा झालेली आहे, मसालासुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. आणि तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीमध्ये नक्की ढोबळी मिरची बनवून पहा आणि ऋतुजा रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी ज्या रेसिपीज टाकते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.